नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, सुरेश कुटे यांची ज्ञानराधा मल्टीस्टेट का बुडाली हा प्रश्न आम्ही वारंवार वारंवार विचारतोय. पंधरा सोळा एपिसोड झालेले आहेत. महिना दोन महिने आम्ही छानबीन करतोय आमच्या सोर्सच्या माध्यमातून. कुटेंचे जे काही उद्योग आहेत त्यामध्ये काही खोटेपणा झालेला आहे का, कागदपत्रांची हेराफेरी झाली काय, हे आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या हेतूवर देखील काही लोकांनी शंका घेतली किंवा जाणीवपूर्वक ती शंका निर्माण केली गेली की आमची आणि कुटेंची काही पर्सनल दुश्मनी आहे का, आम्ही कुटेंना का का टार्गेट करतोय. एक मराठी उद्योजक अशा पद्धतीने पुढे जात असताना आपल्या लोकांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे, निश्चितपणे केलं पाहिजे. आठ महिने बीड जिल्ह्यातील मीडियानी, प्रत्येक पत्रकारांनी किंवा पुढारी असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी कुटेंना सहकार्यच केले. पण कुटे केवळ खोटं बोलतायत, कुटे फक्त फेकाफेकी करतात. कुटेंचे सगळे हवेतले इमले आता कोलमडून पडलेले आहेत. सोळा दिवसापासून ते पोलिसांच्या अटकेत आहेत, मात्र पोलिसांना कुठलंही सहकार्य करत नाही. त्यांनी अद्याप तोंड उघडलेलं नाही, चकार शब्द देखील सांगितलेला नाही. मात्र आम्ही यापूर्वी कुटेंनी दोन हजार बावीस मध्ये जो ऑडिट रिपोर्ट सादर केला होता किंवा फक्त कागदावर दाखवला होता तो सगळ्या प्रेक्षकांसमोर आणला होता. आता आम्ही कुटेंनी त्यांच्या ज्ञानराधामधील पैशाचं कसं वजवाटुळं केलं, कशी पैशाची उधळपट्टी केली हे बाय प्रूफ तुमच्या समोर ठेवणार आहोत. हा, अगदी जबाबदारीने सांगतोय की बाय प्रूफ ठेवणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ निश्चितपणे तुमच्या कामाचा आहे आणि शेवटपर्यंत पहा. तसंच कदाचित हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण तुमच्या पैशाच्या मागणीसाठी किंवा तुमच्या पैशावर कशा पद्धतीनं कुठे ऐशाराम केलाय हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओची गरज पडू शकते. मंडळी, आता माझ्या हातात जी ही जी कागद आहे या कागदामधून कुटेंचं काळं सत्य उघड होतंय, त्याच्यावर स्वच्छ प्रकाश पडणार आहे. ही कागद मला माझ्या सोर्सने दिलेली आहे. तो सोर्स हा कॉन्क्रीट सोर्स असल्यानंतरच, त्याची खात्री झाल्यानंतरच आणि ही कागद देखील खरी आहे हे कळल्यानंतरच मी या कागदावर हा व्हिडिओ करतोय. मंडळी, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की साधारणपणे अडीच ते तीन हजार कोटी रुपये हे कुटेंच्या ज्ञानराधामधून अचानक गायब कसे झाले? इन्कम टॅक्सची रेड ही कुटेंच्या ग्रुपवर पडली आणि त्याचा फटका हा ज्ञानराधाला कसा काय बसला? ज्ञानराधामधून तर कुटेंना एक रुपया देखील फायदा नव्हता, त्यांनी त्यांची कर्जही घेतली नाहीत असं बोललं जात होतं. ते खूप स्वच्छ चारित्र्याचे आहेत, अगदी त्यांनी एक रुपयाचा सुद्धा अपहार केलेला नाही असा देखील आजही दावा केला जातो. मात्र कुटे आणि त्यांचे सगळे लोक हे किती खोटारडे आहेत हे मी आता तुम्हाला सांगतो. कुटेंनी साधारणपणे म्हणजे लक्षात घ्या की ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेची एक बोर्ड ऑफ डायरेक्टरची मीटिंग ही दोन एक दोन हजार सोळा रोजी, म्हणजे दोन जानेवारी दोन हजार सोळा रोजी झाली. या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंगमध्ये प्रस्ताव आला की आपल्याला साधारणपणे सोळाशे चौतीस कोटी रुपये कर्जाची मागणी ही काही इंडस्ट्रियलिस्टनी केलेली आहे आणि आपण त्यांना ते कर्ज द्यायला पाहिजे. प्रस्ताव कोणासमोर आला? ज्ञानराधाच्या चेअरमन आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर समोर. चेअरमन कोण आहेत? सुरेश ज्ञानोबा कुटे. व्हाईस चेअरमन कोण आहेत? यशवंत कुलकर्णी. लक्षात घ्या. आणि प्रस्ताव देणाऱ्या कंपन्या कोणत्या आहेत? तर ती कंपनी तिरुमला इडी इडिजिबल ऑइल लिमिटेड मुंबई, पत्ता एकोणीसशे तीन ए हावरे इन्फोटेक पार्क, सेक्टर तीस ए, वाशी, नवी मुंबई ही मेन कंपनी आहे. या मेन कंपनीनं सोळाशे चौतीस कोटी रुपयांचं कर्ज आम्हाला मिळावं अशी मागणी केली आणि या मुख्य कंपनीच्या हेडखाली ज्या वेगवेगळ्या आठ कंपन्या दाखवण्यात आल्या त्या कंपन्यांची नावं देखील खूप इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे कंपनीची नावं करताना सुद्धा यांची अक्कल कुठे गेली होती हे दिसतंय आता हळूहळू तपासात की एक शब्द बदललाय, कंपनी मात्र तीच आहे, मालक तोच आहे, प्रोप्रायटर तोच आहे, डायरेक्टर्स तेच आहेत, एम डी तेच आहेत, सगळं काही. म्हणजे कुटेंनीच कुटेंकडं कर्ज मागितलं, कुटेंनीच कुटेंना कर्ज मंजूर केलं, कुटेंनीच ज्ञानराधाच्या ठेवीदारांच्या पैशावर दरोडा घातला आणि कुटेंनीच ज्ञानराधाच्या ठेवीदारांच्या पैशाच्या माध्यमातून ऐश केली. थोडक्यात हा सगळा प्रकार झालेला आहे. कंपन्यांची नावं सांगतो, जरूरपणे लक्षात घ्या. Tirumala Edible Oil and Foods Private Limited एक company, Tirumala Edible Oil Refinery India Limited दुसरी company, Tirumala Edible Oil Private Limited Mumbai तिसरी company, Tirumala Edible Oil Refinery India Private Limited unit two चौथी company, B N R Autotech Private Limited, B N R India Autotech unit number दोन, Tirumala Oil and Cake India Private Limited, Tirumala Oil and Cake India Logistic Private Limited. ह्या आठ कंपन्या केवळ शब्दछल करून एक शब्द मागं एक शब्द पुढं अशा पद्धतीनं स्थापन असल्याच्या किंवा रनिंगमध्ये असल्याचं दाखवलं गेलं. या कंपन्यांना कर्ज मंजूर करावं असा प्रस्ताव हा सुरेश कुटे यांच्यासमोर सुरेश कुटे यांनीच दिला आणि तो प्रस्ताव मंजूर झाल्याचं देखील कागदावर दाखवण्यात आलं. हे कागद गव्हर्नमेंटकडं उपलब्ध नसतीलही कदाचित, कारण ती पुढंपर्यंत गेलेलीच नाही. आणि हा सोळाशे चौतीस कोटी रुपयांचा दरोडा कधी घातलाय ठेवीदारांच्या पैशावर? दोन हजार सोळामध्ये, आठ वर्षापूर्वी. म्हणजे आठ वर्षापूर्वी तर सुरेश कुटे यांची तिरुमलाची भरभराट सुरू झाली होती आणि तिरुमला देश पातळीवर, राज्य पातळीवर नावारूपाला येत होतं. सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर हे जाहिरात करत होते, त्यामुळे लोक त्या तेलाचा आस्वाद घेण्यामध्ये मग्न होते. आणि त्यावेळेस सुरेश कुटेंनी थोडे एकदम किरकोळ सोळाशे चौतीस कोटी रुपये हडप केले. बरं, हडप करताना किंवा प्रस्ताव देताना एवढ्या काही ब्लंडर चुका करून ठेवलेल्या आहेत. त्या ब्लंडर चुका देखील खूप इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे तुम्हाला जर का सांगितलं की कशा पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे तर तुम्ही डोक्याला हात लावाल आणि कुटेंचे कपडे फाडायला देखील कमी करणार नाही. तुम्हाला एक गोष्ट यातली अजून सांगतो की कुठलाही कर्ज जर का अगदी तुम्हाला हजार रुपयाचं कर्ज घ्यायचं असेल किंवा एक हजार कोटीचं कर्ज घ्यायचं असेल तर त्याला तुम्हाला काही प्रॉपर्टी मॉर्गेज द्यावं लागतं. आता तुम्ही प्रॉपर्टी मॉर्गेज देताना काही विचार केलाय का? तर मॉर्गेज याच आठ कंपन्यांमधल्या एक कंपनी दुसरीला मॉर्गेज, दुसरी कंपनी तिसरीला मॉर्गेज, म्हणजे Tirumala industry edible oil and foods private limited he company Tirumala edible oil refinery India लिमिटेडला mortgage, Tirumala edible oil refinery India limited he company B N R Autotech private लिमिटेडला मॉर्गेज. म्हणजे एक कंपनी दुसऱ्या कंपनीला, दुसरी कंपनी तिसऱ्या कंपनीला, तिसरी कंपनी चौथ्या कंपनीला, असा आताड्यात गुतडा या कुटे महाशयांनी केला. बरं, इथपर्यंतही ठीक आहे. मॉर्गेज स्वतःच असल्यामुळं त्यांनी ते केलंही असेल. आता दोन जामीनदार किमान कुठल्याही कर्जाला हजार रुपयाचं कर्ज असलं तरी दोन जामीनदार लागतात. मग जामीनदार कोण होते कुटे साहेबांच्या या कर्ज प्रकरणाला? इंटरेस्टिंग नाव आहे, कोण असतील बरं सांगा एक अंदाज. ही दोन नावं आहेत, सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना सुरेश कुटे. आणि त्यांचा उद्योग काय दाखवलाय? Tirumala oil cake industries L L P, लक्षात घ्या. आणि दुसरा उद्योग त्यांचा Radha cloth store, Hiralal Chowk, Beed, proprietor Suresh Dnyanoba Kute, Archana Suresh Kute. म्हणजे आम्ही जे ओरडून सांगतोय, आम्ही जे घसा ताणून सांगतोय, अहो ज्या गरीब कास्तकार, मजूर, शेतमजूर, हातावर पोट असणाऱ्या माणसाने त्याच्या घामाचा, त्याच्या कष्टाचा, त्याच्या रक्ताचं पाणी करून जो पैसा सुरेश कुटेंवर विश्वास ठेवून ज्ञानराधामध्ये ठेवला ना, त्या ज्ञानराधाच्या ठेवीदारांच्या पैशावर सुरेश कुटे अँड कंपनीनं दिवसा ढवळ्या दरोडा घातलाय आणि पोलीस अद्यापही त्याला त्या पद्धतीनं तपास करत नाहीये, त्या पद्धतीनं जाब विचारत नाहीये. म्हणजे त्याने सुप्रीम कोर्टाचे वकील आणले असतील, हायकोर्टाचे वकील आणले असतील, त्यांची लाखो करोडो रुपये फीस अदा केली असेल आणि आता सुरेश कुटे हा मी कसा स्वच्छ आहे, मी कसा पैसे देणार हे सांगणार असेल, पण सुरेश कुटे नाटकं करतोय. सुरेश कुटेंकडे एक छदाम देखील नाहीये, कारण दोन हजार सोळा मध्ये कुटेंनी कुटेंच्याच इंडस्ट्रीसाठी कुटेंच्याच पतसंस्थेकडं कर्ज प्रस्ताव दिला आणि तो मंजूर करून घेतला. म्हणजे लक्षात घ्या, पण हे सगळं म्हणजे याची कागद कुटेंनी कुठेही अद्याप समोर आणलेली नाहीयेत, कारण यामध्ये कुटे अडचणीत येऊ शकतात. कुटेंवर अपहाराचा गुन्हा असताना आणखी एक गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याच्यामुळं कुटेंनी ही कागदपत्र खूप सेफ पद्धतीनं लपवलेली आहेत, कदाचित आता ती नष्ट देखील केली असतील, पण आम्हाला आमच्या सोर्सनी सांगितले. म्हणजे मजेशीर गोष्ट कशी आहे की लक्ष्मीकांत रुईकर यांच्या यूट्यूब चॅनलसाठी लक्ष्मीकांत रुईकर यांनी त्यांच्या न्यूज अँड व्ह्यूज या एका कंपनीकडं प्रस्ताव दाखल करायचा आणि त्यांच्याकडूनच म्हणजे आपल्या वरच्या खिशातून खालच्या खिशात पैसे घ्यायचे, मागच्या खिशातून वरच्या खिशात पैसे टाकायचे, अशा पद्धतीनं कुटाने या सुरेश कुटे नावाच्या व्यक्तीनं केलेले आहेत. आणि आता हे कुटे कुटाने जे आहेत ना, त्यांचा जो अगदी प्रामाणिकपणाचा स्वच्छ इमेजचा जो बुरखा आहे ना, तो टराटरा फाटतो आहे पोलिसांच्या तपासात. आणि पोलीस तपासात या सगळ्या गोष्टी उघड झाल्यानंतर कुठे लंबे जाणार आहेत, कुठे लवकर सुटणार नाहीयेत हे लक्षात ठेवा. ठेवीदारांचा एक ना एक रुपया मिळावा यासाठीच आमचा प्रयत्न आहे. या ज्या काही कंपन्या आहेत या ठेवीदारांनी देखील गुगलवर जर का सर्च केल्या तर या सगळ्या कंपन्यांचा पत्ता, या सगळ्या कंपन्यांचं प्रोडक्शन, या सगळ्या कंपन्यांना मिळालेलं लोन किंवा या सगळ्या कंपन्यांच्या ज्या काही ॲसेट आहेत, जमिनी असतील किंवा त्यांच्या मशिनरी असतील, या वेगवेगळ्या बँकांकडं गहाण आहेत. आणि कुटेंनी स्वतःच्या बँकेवर दरोडा घालताना मात्र एकही गहाणखत केल्याचं दिसून येत नाही. एकंदरच काय तर कुटेंनी कुटेंच्याच घरामध्ये ठेवीदारांनी जे विश्वासानं पैसे ठेवले होते त्यावर दरोडा घातलाय आणि आता मात्र ते जेलमध्ये राहून मौन धारण करत आहेत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळं आम्हाला लाखो हत्तींचं लढायचं बळ येत आहे. आम्ही या ज्ञानराधा का बुडाली याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत. आमचं ठेवीदारांना देखील आवाहन आहे की ठेवीदारांकडं किंवा त्यांच्या कुटेंच्या काही व्हेंडरकडं काही जर का डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्या कर्मचाऱ्यांकडं ज्यांचे आठ नऊ महिन्यापासून पगार नाही त्यांच्याकडे काही माहिती असेल तर आम्हाला निश्चितपणे कळवा. आम्ही नाव गुप्त ठेवू, मात्र कुटेंचा खोटेपणा उघड करण्यासाठी ठेवीदारांनी देखील आता सहकार्य करणं गरजेचं आहे. धन्यवाद.